करू का सुरू? आत्ताच सकाळी मुंबईकरांसाठी अतिशय गोड बातमी म्हणजे गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये बंदर खातं व महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड म्हणून आम्ही जो रेडिओ जेटी तिथे बांधत होतो, आमचं कामही तिथे सुरू झालेलं आहे. त्या संबंधित काही पेटिशन हायकोर्टमध्ये दाखल झालेले होते आणि त्याची आजच सकाळी माननीय उच्च न्यायालयाने वर्डिक्ट दिलेले आहे, निर्णय दिलेला आहे आणि सगळ्याच्या सगळ्या पेटिशन त्यांनी खारिज केलेल्या आहेत आणि एक तीन ऑब्झर्वेशन आम्हाला महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड म्हणून त्यांनी करायला सांगित दिलेले आहेत. ते आम्ही सगळ्या ऑब्झर्वेशनचे आम्ही पालन करू. मुंबईकरांसाठी किंबहुना त्या एकंदरीत गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये जे जमणारं ट्रॅफिक, होणारी गर्दी आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणजे समुद्राच्या एकंदरीत प्रवासासाठी ती रेडिओ क्लब जेटी अतिशय महत्त्वाची होती. आम्ही सातत्याने तिकडच्या राहणाऱ्या सगळ्याच रहिवाशांबरोबर आम्ही संवाद साधत होतो. आलेल्या सगळ्या परवानग्या म्हणजे ट्रॅफिक कंजेशन रिपोर्ट आणि त्याच्यातला असणारा हेरिटेज कमिटीचा रिपोर्ट, मुंबई महापालिकेच्या काही परवानग्या, सगळ्याच्या सगळ्या परवानग्या आमच्याकडे मिळवल्यानंतरच आम्ही भूमिपूजन केलं आणि त्या पद्धतीचं काम आम्ही सुरू केलं जेटी बांधण्याचं. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि स्थानिक आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष सन्मान्य राहुल नार्वेकरजी या सगळ्या जणांनी आम्हाला ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं. आता ह्या रेडिओ जेटीचं काम कोर्टा माननीय को उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत ते नजरेसमोर ठेवून आम्ही गतिमान पद्धतीने ते काम पूर्ण करणार आहोत आणि रेडिओ जेटी जे काय आम्ही तिथे बांधणार आहोत त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मुंबईकरांना मदत होईल, त्यांचे आयुष्य सुकर होईल.
आता जो नवीन नवी मुंबई एअरपोर्ट आता आपण तिथे बांधतोय, नवी मुंबई एअरपोर्ट ते रेडिओ जेट म्हणजे रेडिओ जेटी ते नवी मुंबई एअरपोर्ट फक्त चाळीस मिनिटांमध्ये आपण पोहोचू शकतो, अशा पद्धतीचा आमच्या तिकडचा रूट तयार करण्याचा आमचा मानस आहे. म्हणून ह्या रेडिओ जेटीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकरांना मदतच होईल, म्हणून या निमित्ताने मी उच्च न्यायालयाचं मनापासून आभार मानतो.
अ, स्थानिक नागरिकांनी अ, वेगवेगळ्या राजकारण्यांशी अ, ब- भेटीगाठी करून विरोध करण्याचा प्रयत्न केलेला होता. आंदोलनाची भाषा सुद्धा त्यांच्या वतीनं करण्यात आलेली होती. तर आता पुढे त्यांचा स्टँड काय असेल, त्यांच्याशी तुम्ही पुन्हा एकदा संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहात का?
बघा, शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपल्या मनातले प्रश्न उचलण्याचे अधिकार आहेत. मी गेल्या आठवड्यापर्यंत जेव्हा जेव्हा ते नागरिक माझ्याकडे यायचे, मला प्रश्न विचारायचे, मी सगळेचे सगळे त्यांना वेळ द्यायचो, त्यांचे प्रश्नाची उत्तरं द्यायचो, सगळ्या पद्धतीने मदत. म्हणजे ते सुप्रीम कोर्टपर्यंत गेलेला हा विषय, माननीय हायकोर्टाने पण तो विषय एक समय सम एक विषय कळला की हा मुंबईकरांच्या हिताचा प्रकल्प आहे, कोण वैयक्तिक तिथे जेटी बांधत नव्हतं. पण आज ज्या पद्धतीने गेटवे ऑफ इंडियाकडे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमते, लोकांना त्रास होतो, आता त्या गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये काही अपघात पण झालेले लोकांना बोटीतून उतरताना. मला असं आठवतं किंवा कधी वाचलं होतं की माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाणजींच्या पत्नीचा पण एक अपघात तिथे बोटीतून उतरताना झालेला. अशा असंख्य विषय घटना ज्या तिथे घडायच्या त्याचा सगळ्याचा आम्ही अभ्यास केला. म्हणून त्या पूर्ण ट्रॅफिक आणि गर्दीला कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जेटी प्रस्तावित केलेली. कोणालाही जोर जबरदस्ती न करता, कोणाच्या इच्छेच्या विरोधात न जाता आम्ही हा विषय केलेला होता. आणि मला आज समाधान आहे की माननीय उच्च न्यायालयाला आमची भूमिका कळली आणि त्या दृष्टिकोनातून एक चांगली जजमेंट दिलेली आहे.
सर, स्थानिक बोट चालकांनी सुद्धा हाच मुद्दा उपस्थित केला होता, कारण गेटवे मध्ये मर्यादित स्लॉट मिळत होते. आता या नवीन जेट्टीमुळे एकंदरीत किती स्लॉट उपलब्ध होऊ शकतात, किती बोटी पार्किंग?
बघा, जवळपास वीस बोटीची तरतूद इथे आहे, वीस यॉट ज्याला आपण म्हणतो, वीस बोटीची तरतूद आपलं पार्किंगचे स्लॉट इथे आहेत. जवळपास दीडशे गाड्या आपण इथे उभं करू शकतो, जे आज तुम्हाला कुठे रस्त्यावर उभे राहताना दिसतात, कुठेही पार्किंग होत असताना दिसतात, ते सगळ्या गाड्या आता तुम्ही ह्या जेटीच्या इथे येऊन पार्क करू शकता, जेणेकरून तुम्हाला ट्रॅफिक पण आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये तिथे कमी भेटेल. म्हणून ह्या जेटीचा फायदा लोकांनाच मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, हे आता कोर्टाने पण मान्य केलेलं आहे.
There is a significant development related to the Radio Club jetty near uh, Gateway of India. Please brief us a little.
I think this is a very landmark judgment that the Honorable High Court has given today.
Radio, the jetty that has been that was uh, been built by the Maharashtra Maritime Board and the Ports Department of Maharashtra. The whole intention behind building this jetty was very clear, that we wanted to decongest the area there. We wanted to help the local residents there so they can move around more openly there. And also the, the yachts that used to, or yachts or the boats that used to be parked around the Gateway of India, which is to only increase the inconvenience to the citizens who are moving around there. Because of this radio jetty, there was a lot of uh, thought behind the entire process, how we can decongest the entire area, help the local residents. Today, because of the judgment given by the Honorable High Court, who has rejected all the petitions, they have given a certain three directions which the Maharashtra Maritime Board and the Post Department has to follow. We will obey all the uh, observations and the directions given by the Honorable High Court, and we will ensure that the jetty is completed in time, and everyone who is con- who will travel through the jetty and who lives around there will only understand that this was only for their benefit.
Sir, how is it going to help the connectivity with Mumbai, uh, Navi Mumbai Airport, which is uh,
See, as we have already announced by the Mahara- our by Ports Department that we want to encourage water transport. The one major uh, project that we have taken in hand is the Mumbai Water Metro. On the on the lines of the Kochi Water Metro, we have identified eight uh, dist- eight uh, uh, destinations within the Mumbai M M R region. So one uh, destination was also with the uh, radio jetty. The another benefit of the radio jetty is the new Navi Mumbai airport that is coming up in uh, Navi Mumbai, which is also an international airport. Anyone traveling uh, from the uh, Navi Mumbai, uh, the Radio Club jetty can travel to the new Navi Mumbai airport in just forty minutes. So that there's a large amount of benefits where they can cut a lot of travel time through these various jetties and through the, uh, the water transport that we are proposing. So I am very confident with the kind of uh, ease that the Mumbaikars have got due to the uh, metro network that we have in Mumbai today. The water metro will only help in saving a lot of time for Mumbaikars.
Thank you.
Marathi भाषा विवाद पर आपने कहा था कि बहरामपाड़ा मोहम्मद अली मोहम्मद अली रोड पर।
Hindi बोलिए. हाँ बोले ना हिंदी. आज आम्हाला थांब, येतो ना, थांब ना. तर तुला याच्यात तरी इंटरेस्ट नाही आहे, माझा मेन मुद्दा संपून दे. मुंबई हम, हमारे हाईकोर्ट ने आज एक बहुत इम्पोर्टेंट, एक महत्वपूर्ण जजमेंट दिया है, जहाँ जो हम लोग रेडियो क्लब जेटी के रेडियो क्लब के पास जो जेटी हमारा महाराष्ट्र मेरीटाइम बोर्ड, हमारा पोर्ट डिपार्टमेंट का काम शुरू हुआ था, उस बारे में जिस कई हमारे लोगों, कई वहाँ के रेसिडेंट्स ने पिटीशन डाले थे उसके अगेंस्ट, उस सारे के सारे पिटीशंस अभी हाई कोर्ट ने खारिज कर दिए हैं। सर्टन ऑब्जर्वेशंस हमको दिए हैं जिसको हम मैरीटाइम बोर्ड के माध्यम से और हमारे पोर्ट्स मिनिस्ट्री के माध्यम से हम फॉलो करेंगे। और ये जो जेटी, जो रेडियो क्लब के पास जेटी हम बांधने वाले हैं, उसके वजह से बड़े पैमाने पे मुंबईकरों को उसकी मदद होगी।
सर, नवी मुंबई में सर टाइमिंग?
और सबसे महत्वपूर्ण, जिस तरीके से हम लोग मुंबई वाटर मेट्रो इंट्रोड्यूस करने वाले हैं, आठ रूट हमने एमएमआर रीजन के अंदर हमने आइडेंटिफाई किए हैं। उसी तरीके से एक और एक रूट हमने आइडेंटिफाई किया है जहां से आप रेडियो जेटी में बैठ के आप डायरेक्ट जो नया मुंबई नवी मुंबई एयरपोर्ट आ रहा है उसको चालीस मिनट्स में उसको कवर कर सकते हैं। तो इसके वजह से ये जो रेडियो जेटी जो हम बांध रहे हैं, उसके वजह से रेडियो क्लब जेटी जो हम लोग बांध रहे हैं, उसके वजह से बड़े पैमाने पे हमारे मुंबईकरों को मदद होगी।
सर, इसमें कितने लोग सर ट्रैवल कर पाएंगे पर डे?
Sir parking, sir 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 parking
अगर हम बात करें तो कितने लोग इसमें से जेटी से?
देखिए, अभी अभी उस पर हम लोग वाटर ट्रांसपोर्ट जो प्रपोज करने वाले हैं उसको अलग अलग साइज के वेसल्स है, जिसको जिस वेसल में बैठ के जाना है, इम्पोर्टेंट है कि वो रूट एस्टेब्लिश होना। अगर आप रेडियो जेटी पे आज जिसको आपको डेढ़ दो घंटा, आप सोचिए अगर आपको गेटवे ऑफ इंडिया से लेके नए नवी मुंबई एयरपोर्ट जाना है तो फिर आपको कितना घंटा लगेगा। ये तो हम लोग चालीस मिनट्स में आपको उधर पहुंचा रहे हैं। तो ये सारे बेनिफिट उसको है, depending on the size of the vessel that we going to propose, उसके ऊपर से आपको ट्रैवल आप कर पाओगे।
sir parking sir कितनी पार्किंग हो सकती है गाड़ियों की?
अब बीस लोगों बीस यॉट के पार्किंग की स्पेस हमारे रेडियो क्लब जेटिंग में हो, रेडियो क्लब जेटी पे होगी। उसके साथ डेढ़ सौ गाड़ियां, एक सौ पचास गाड़ियां आप उधर वहां पार्क कर सकेंगे। उसके वजह से वो जो आज जो कुछ ट्रैफिक वो गेटवे ऑफ इंडिया में आपको दिखता है उसको बड़े पैमाने पर वो कम हो जाएगा और आम मुंबईकरों को उसको मदद होगी।
सर, जो लोकल रेसिडेंट थे वो हाईकोर्ट में गए, क्या आपकी गवर्नमेंट आपको उसके लिए भी तैयारी करो?
सर कब तक शुरू होने की उम्मीद सर कब तक शुरू होने की उम्मीद है?
सुप्रीम कोर्ट में ऑब्वियसली इसको चैलेंज करेंगे, तो are you ready for that?
नहीं, मगर Already supreme court ने वापस ये आ, आ, केस हमारे पास भेजी है। ऑलरेडी सुप्रीम कोर्ट में जाने के बाद वापस सुप्रीम कोर्ट ने कहा है कि you it is go in front of the High Court and the High Court has given a very sensible judgment today. They have also told us to do a certain changes. तो मुझे लगता है कि अभी जो हमारे रेसिडेंट्स है जिनके जिनको आज भी हम लोग बार बार उनके साथ बैठने के लिए मैं आज भी तैयार हूँ कि हम लोग उन्हीं के लिए बांध रहे हैं, हम मैं खुद के लिए जेटी नहीं बांध रहा हूँ। तो उसके बाद भी अगर उनको अगर कुछ क्वेश्चन रहेंगे तो मेरे पास कभी भी आ सकते हैं। We are open to all.
Sir कब से शुरू होगा और सर कब तक खत्म और कब कब तक?
काम ऑलरेडी शुरू हो चुका है, ऑलरेडी ट्वेंटी परसेंट काम शुरू हो चुका है। We are anticipating by next March और मई काम खत्म हो जाना चाहिए।
सर, गणपतीत आपण एम टी एम सेवा सेवा सुरू करणार होतो, पण सध्या परवानगीच्या विळख्यात अडकलेलं
विळख्यात अडकलं नाही बाबा, त्याला क- परवानग्या लागतात आपल्या देशामध्ये. हा, विळख्यात विळख्यात हे असे शब्द करून तुम्ही तुमचं चॅनल माझ्या चालू नका. चांगल्याला चांगलं म्हणा. गणेश चतुर्थीच्या टायमाला विघ्न तुम्हीच शब्द टाकून असे आणू नका. आमची ती प्रक्रिया सुरू आहे, प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे.
तोपर्यंत सुरू होतील का? सुरू होतील का तोपर्यंत?
पहिल्या बोटीमध्ये तुला पहिलं बसून आणि घेऊन जाईन गावी, आणि परत सोडायचं का नाही परत मी ठरवेन.
चालेल.
कुठलं गाव तुझं?
गुहागर.
हा हा मग कशाला वेळख्या वेळका बोलतो? पहिला जाणार गपचूप लपून तू माझ्या बोटीत आणि वेळखा वेळका बोलतो. हे आहे kokan म्हणतात त्याला. म्हणून आम्हाला खेकडे मोजले जातात ना, म्हणून असं होतं ते. एक दुसऱ्याचे टांग खेचायची आपण.
आणि एक महत्वाचं, एक ऑगस्ट
हे ढाक ठेव रे बाबा तुझं कुठे.
एक ऑगस्टपासून आपली पहिली electric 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 water taxi सुरू होते गेटवे पासून, त्याच्याबद्दल.
हे आपलं केंद्र सरकारने अतिशय चांगले प्रकल्प आमचे सोनवालजींनी याबद्दल आम्हाला प्रेझेंटेशनही दिलेलं. बघा, सागर सागरी म्हणजे जे काय वॉटर ट्रान्सपोर्ट ज्याला आपण म्हणतात, समुद्राच्या मार्गाने आपण जे काय आपण जो प्रवास सुरू करतोय त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना याचा फायदाच होणार आहे. केंद्र सरकार पण मोठ्या प्रमाणामध्ये ते असे रूट तयार करतायत. आम्ही राज्य सरकार म्हणून पण एम एम आर रिजनमध्ये आणि आता एम टू एम बद्दल जे तुम्ही उल्लेख केला, चारही बाजूने जसं बाहेरच्या देशामध्ये आपण बाहेरगावी गेल्यानंतर एक जागी तर दुसरी जागी आपण पाण्याने जसं प्रवास करू शकतो समुद्राच्या मार्गाने, तसंच मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही त्याला प्रोत्साहन देतोय.
सर, आपने प- पहले वक्तव्य दिया था कि मोहम्मद अली रोड और बहरामपाड़ा में मराठी बुलवा के दिखाओ, वहाँ नहीं, लेकिन उरण में एक मुस्लिम टैक्सी ड्राइवर से कल मराठी बुलवाई गई है और जबरदस्ती और जोर से धमकाया गया उन्हें. और आज दूसरी तरफ मीरा रोड में कांग्रेस अ, मराठी पाठशाला चला रही है, जहां पर मुस्लिमों को मराठी सिखाने की उनकी ये पहल शुरू की गई है.
देखिए, ऐसा है कि ये सारी चीजें हम लोग बोलने के बाद करने की क्या जरूरत है, पहले से करो ना. मैंने जैसे बोला अजान को मराठी में लिखा, बोलने को बोलो उनको पांच वक्त का अजान. ये एक दो जनों को बोलने का, वो नौटंकी करने का, ये तो हम लोग अभी हमारे त्र्यंबकेश्वर मंदिर के पास जय श्री राम नाम के दुकान होते हैं फूल वालों के, अंदर अब्दुल बैठा रहता है. तो कुछ नया चीज नहीं है ये. हम लोग को हम सब ये सब ये जो कि नौटंकी है ना, हम अच्छी तरह से पहचानते हैं.
और आज मीरा रोड में कांग्रेस अ, मुस्लिमों को मराठी सिखा रही है, पाठशाला शुरू किया उन्होंने.
हाँ, फिर मद... पाठशाला काय को जरूरत है? मदरसा में मराठी चालू करो ना, सबसे आसान है. अलग पाठशाला करने की जरूरत ही नहीं है. महाराष्ट्र में बहुत मदरसा है, वहां उर्दू के बजाय आप मराठी शुरू करो ना, उधर आपका मेहनत कम हो जाएगा. काय को है आपके आपके से मीडिया में आने के लिए नौटंकी करने की जरूरत है?
आपके मुल्ले मौलवी को बोलो अच्छी तरह से मदरसा में सिखाओ, उधर हम लोग को भी प- समझ जाएगा ना कि मदरसा सच्ची में पढ़ाई के लिए है, वरना फुकट में गन बिन तो मिलते हैं उधर सब।
सर, महाराष्ट्र सरकार लोक राज्य अ, नाम का एक मैगजीन चलाती है उन्नीस सौ पचहत्तर से, लेकिन अ, वो मैगजीन उर्दू में आता था. उद्धव ठाकरे जब मुख्यमंत्री थे, कोविड काल में वो बंद हो गया था. रईस शेख अब मांग कर रहे हैं कि फिर से उसे उर्दू में शुरू किया जाए.
अभी वो मैगजीन के बारे में मेरे को कुछ मालूम नहीं और उर्दू पढ़ने वाले लोग बहुत हमारे पास बहुत कम है, बहुत गिनो चुना ही है। उद्धव ठाकरे के अढ़ाई साल के वो मुख्यमंत्री के काल में उर्दू भवन भी बांधने की कोशिश हुई थी हमारे भायखला में। तो इस तरीके के जिसको ज्यादा उर्दू उधर पढ़ने वाले ही कम है, तो ऐसा मैगजीन इस तरीके निकाल के सरकार ने अपना पैसा खराब नहीं करना चाहिए। चला, thank you.
Thank you, sir.